दादांसाठी चांगलं काही मागा. काय मागायचं दादा तुमच्यासाठी? खूप आहे. निश्चित दादांचाही नंबर लागणार आहे, काळजी करू नका तुम्ही. पुढे आता आमच्याही 7 टर्म झाल्या, आम्ही किती टर्म लढणार आहे? पुढे वारस हेच आहे दादा जिल्ह्याला. जिल्ह्याचं नेतृत्व आता तरुणांकडे जाणार आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. पण एक चांगला नेता, एक सक्षम नेता, एक दिलदार नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. एक चांगला आमदार, एक लोकप्रतिनिधी कसा असावा तर तो मंगेश दादासारखा असावा. सगळा महाराष्ट्र म्हणतो, मी नाही म्हणत, आमचे सगळे नेते म्हणतात, मुंबईतले मुख्यमंत्री म्हणतात. आणि असा एक चांगला नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे, मिळालेला आहे. आणि म्हणून मी आपल्यालाही खरं मनापासून आपलं अभिनंदन या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांना <clears throat> मनापासून शुभेच्छा देतो.